ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक. मराठा आरक्षण विरुद्ध ॲडव्होकेट मंगेश ससाणे, प्राध्यापक लक्ष्मण हाके, नवनाथ आबा वाघमारे आंदोलनानिमित्त मराठा विरुद्ध ओबीसी प्रस्थापितांचं राजकारण. अस्मितावादाचे कोणतेही राजकारण हे आपल्या हिताविरोधात आहे. सर्वांना शिक्षण आणि सर्वांना रोजगार या कामगार कष्टकऱ्यांच्या नाऱ्याला पुढे नेत जातीविरोधी भूमिका घेणारी कामगार कष्टकरी एकजूट हा सर्व जातींमधील ग्रामीण व शहरी गरिबांच्या राजकारणाचा एकमेव मार्ग, योग्य मार्ग आहे. ओबीसी महिला आणि राजकीय आरक्षण डॉक्टर लता प्रतिभा मधुकर. कोटामध्ये कोटा, ओबीसी महिलांसाठी खोटा खोटा. या देशात ओबीसी स्त्रियांच्या संदर्भात एवढा रोष आणि विरोध का? ज्या ज्यावेळी महिला आरक्षण संदर्भात विधेयकं आले तेव्हा एस सी एस टी महिलांना त्या संख्येनुसार आरक्षण कोटा देण्याचं अंतर्भूत केलं गेलं, परंतु ओबीसी स्त्रियांना मात्र राजकीय आरक्षण दिलं गेलं नाही. स्वतःच ओबीसी महिलांसोबत भेदभाव करायचे, त्यांना उपेक्षित ठेवायचे आणि त्यांना कोणतेही अवसर संधी मिळू न देता निराश करून गरीब आणि देवधर्म यांच्या फेऱ्यात अडकवायचं, असा हा डाव आहे. ओबीसी महिलांना अंधश्रद्धा म्हणून मग प्रतिगामी आणि पुरोगामी यांनी त्यांची लक्तरे फाडून आपल्यासाठी एक दैववादी स्त्री कामगार वर्ग कायम उपलब्ध राहील अशी व्यवस्था केली आहे. याचा अर्थ तेहतीस टक्के आरक्षणातसुद्धा हेच ब्राह्मणवादी धोरण राबवले आहे. या विधेयकात उच्चवर्णीय महिलांना सत्याहत्तर टक्के आरक्षण आणि तेवीस टक्के एस सी आणि एस टी महिलांचे. यात ओबीसी प्रवर्गातील महिलांना मात्र कुठेही आरक्षण नाही. त्यांना खुल्या गटात ठेवले म्हणायचे आणि त्यांची निवडणूक लढायची लढण्याची ताकद नसल्यानं सर्व जागा उच्चवर्णीय स्त्रियांनी काबीज करायच्या आणि एस सी एस टींना आरक्षण मिळाले आम्हाला नाही असं म्हणून ओबीसी महिलांमध्ये द्वेष पेस पर पेरायचा असे एकीकडे, तर एस सी एस टींना असे वाटू लागते की आपण यांना ओपनमध्ये ठेवल्याने यांना या स्वतःला ब्राह्मण मानतात आणि त्यांना काही प्रॉब्लेम नसल्यानं त्या ओपनमध्ये आहेत. खरे तर ही एक विभाजन करून सत्ता ताब्यात ठेवण्याची जुनीच रणनीती आहे. त्यामुळे ज्या स्त्रिया फुले शाहू आंबेडकर अशा सत्यशोधक वाटेवर आहेत, ज्यांना संविधान आधारित हक्क हवे आहेत, अशा ओबीसी स्त्रिया मात्र या खेळीला बळी पडलेल्या दिसत नाहीत. या बाबतीत लक्षात घेतले पाहिजे की एक तर ओबीसी म्हणून मागास ठेवायचे, पण मागास म्हणून आरक्षण मिळू द्यायचे नाही. खुल्या वर्गातील उच्च.